नमस्कार मित्रांनो, तुझ्यात जीव रंगला ही मालिका टेलिव्हिजनवर चांगलीच फेमस झाली होती. आजही ही मालिका प्रेक्षकांच्या लक्षात आहे. अभिनेता हार्दिक जोशी आणि Akshaya deodhar यांनी ही मालिका संपल्यानंतर लगेचच लग्न केले होते. हार्दिक बरोबर लग्न केल्यानंतर अक्षयाने अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेतला आणि ती टेलिव्हिजनपासून दूर आहे. त्यामुळे अभिनेत्री Akshaya deodhar आता पुढे काय करणार हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते नेहमीच आतुर होते. अखेर आता अक्षया काय करणार याचे उत्तर समोर आले आहे. अक्षयाने तिच्या चाहत्यांसाठी आता एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. अभिनय क्षेत्रापासून दूर असलेल्या अक्षयाने आता नव्या क्षेत्रात एंट्री केली आहे. अक्षयाने व्यवसाय क्षेत्रात आता पदार्पण केले आहे. भरजरी नावाच्या साड्यांचा ब्रँड तिने लॉन्च केला आहे. लवकरच भरजरी नावाच्या साड्यांचा शॉप ती सुरू करणार आहे. अक्षयाने हा व्यवसाय तिच्या दोन मैत्रिणींबरोबर सुरू केला आहे. त्यामुळे अक्षयाने सुरू केलेल्या तिच्या या नव्या व्यवसायाला चाहत्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. तर अभिनेत्री अक्षया देवधरला तिच्या या नव्या वाटचालीसाठी आपण देखील शुभेच्छा देऊया.